मुख्यमंत्री लाडकी बहीण नावाची योजना आणली आहे. ही योजना एकवीस ते साठ वयोगटातील महिलांसाठी आहे. अर्थसंकल्पात महिला भगिनींसाठी अनेक निर्णय घेऊन त्यांना दिलासा दिल्याबद्दल विविध क्षेत्रातील महिला.
माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे दीड हजार रुपये जमा करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्याचबरोबर आमच्या बहिणींना जेवण करायची चिंता असते, गॅस संपतो कधी आणि गॅसच्या किमतीच्या बाबत चिंता असते, म्हणून वर्षाला सरकारच्या वतीने तीन गॅस सिलेंडर मोफत दिले देण्याचाही निर्णय घेतला. या निर्णयावर या निर्णयाची काही लोकांनी हेटाळणी केली, विरोधकांनी, परंतु आज माझ्या बहिणींनी माझी इथे ओवाळणी करून राख्या बांधल्या, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद आपल्याला देतो.
साहेब, ही
आणि काल जी योजना आपण केली ती एक जुलैपासून कार्यान्वित होणार. त्याचा जी आर पण काढून टाकला आपण, त्याचा जी आर.